तर ह्या नळ्या लावा लागतात. हे बघा, पाणी चालू आहे इथं. हे बघा, आम्हाला फक्त तासामध्ये हिंडावं लागते, कारण की ते दिसत नाही. पाणी चालू केलं तर आगतीच दिसते ते, कारण की इथं लिकेज जास्त राहते ना. हे बघा, इथं लिकेज आहे जास्त जास्त करून आपण पाहू शकतो मित्रांनो. हे बघा, लिकेज आहे जास्त. हे बघा, इथं पण लिकेज आहे. हे पाहू शकता आपण, कतरलेलं आहे. आता मी याला टेकअप लावणार आहे, कारण की हे कतरलेलं आहे, हे नळी कतरलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, खुरपं लागलेलं आहे निंता निंता, हे निंता निंता खुरपं लागलेलं आहे याला. आता मी का कापणार आहे ते आणि टेकअप लावणार आहे. आरीपत्ता पण सोबतच आहे. हे बघा, हे आरीपत्ता, या आरीपत्त्यानं आता मी कापणार आहे आणि त्याला आम्ही लावणार आहे, कारण की हे गळते, कारण की पुढे पाणी नाही जात.